हॅलो गाईज, आपण शाळेला आता फिरायला.
कुठे रे?
आता रात्री आपण मॉलमध्ये जाणार आहे. आता कुठे चालले? कुठे चालले आपण?
सस्पेन्स आहे. आ.
गाईज, मला भूक लागायला, मी इथं थांबला होता भेळ भट्टा, कारण की मला भूक लागते ना खायला, म्हणून मी भेळ भट्टा घेतला.
हम्म. निघालोय बाहेर आणि लक्षला बाहेर गेल्यावर जास्त भूक लागते, म्हणजे दुकानं बघून. तर वेपर्स किंवा तेलकट वगैरे देण्यापेक्षा मग मी त्याला भेळ भत्ता घेतलाय. काय दिसलं रे?
थाल दिसली.
थार.
आज बैलांना मला
तर लक्षला थार कार खूप आवडते, त्याच्यामुळे येता जाता थार दिसली का फार ओरडतो, थार मम्मी थार.
बैलांना मारवेडवाले दिसले.
आज रेडवाली दिसली का? तुला कोणत्या कलरची आवडते रे?
सगळी.
सगळे.
मला ब मला ब्लू आवडते जास्त.
बर. मी पेठला चहा वगैरे घेतला आणि पेठपासून आम्ही टर्न झालोय. तर आम्ही नवीन एका वॉटरफॉलकडे चाललो आहे. खडकी शिंगाळी म्हणून वॉटरफॉल आहे, एक नवीनच आहे, तर तिथे आम्ही चाललेलो आहे मॅप लावून. बघू तिथे गेल्यानंतर किती चालावं लागणार आहे किंवा कसं आहे ते आम्हाला काहीच माहीत नाही, पण ते निघालोय. आणि ह्याच रूटला एक पिलकास वॉटरफॉल म्हणून आहे, तिथे मागच्या वर्षी गेलो होते, ह्या वर्षी पण जाणार आहे, तेव्हा पण मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि तो पण छान आहे, म्हणजे जास्त ट्रेकिंग वगैरे नाही आहे, थोडं जवळ अंतरावरच आहे. तर इकडे मस्त भाताची शेती केलेली आहे, भाताचा सुगंध छान दरवळतोय.
जायचं
तिकडे कोणतं गाव आहे माहीत नाही. आणि आता तीन वाजलेले आहे आणि मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे.
मम्मी, हा रस्ता कशाचा?
तर असं जंगलातून रस्ता जातो. आता आम्ही घाटातून चाललेलो आहे आणि पूर्ण जंगल आहे. हा नवीन स्पॉट आहे, कोणालाच माहीत नाही आणि म्हणून इकडे गर्दी दिसत नाही, फक्त आमचीच गाडी चाललेली आहे. आणि रस्ता थोडासा खराब आहे, तर रस्ताचं काम चालू आहे, म्हणजे खड्डे हे करायचे चालू आहे, प्लेन करायचे चालू आहे. आणि पूर्ण जंगल आहे, त्याच्यामुळे छान वाटतंय. आम्ही एका ठिकाणी थांबलोय आणि छोटे छोटे फ्लॉवर दिसले आणि पूर्ण भाताची शेती, म्हणजे जवळपास पेठपासून फिरलो ना आम्ही तर पूर्ण डावीकडे आणि उजवीकडे रस्त्याच्या भाताची शेती आहे आणि छान वास पण दरवळतोय भाताचा. इकडे अशा पद्धतीची घरं आहेत. इकडे झरण्याचा आवाज येतोय.
इकडे आला आल्यानंतर असं वाटतं की एकदम जंगलामध्ये आल्यासारखं वाटतंय. आणि आता आम्ही पूर्ण घाट उतरून खाली आलोय तरी सुद्धा आम्हाला जंगल लागतंय. इकडे झाडं जे आहे ते उंचच उंच आहे, म्हणजे जशी काश्मीरला वगैरे झाडं बघायला मिळतात तशी झाडं आहे. तर मस्त नेचर वाटतंय. आणि इकडे मागे झरण्याचा आवाज येतोय, तर कदाचित तिथंच वॉटरफॉल असणार जिथे आपण जाणार आहोत. मॅपनुसार आम्ही चाललोय त्या वॉटरफॉलकडे. आणि बऱ्याचशांना पेठमध्ये विचारलं पण एवढं सांगता नाही आलं. म्हणजे एकदम अननोन असा हा वॉटरफॉल आहे. आणि आम्हाला अननोन वॉटरफॉल म्हणजे जिथे खूप गर्दी नसेल अशा ठिकाणीच जायला आवडतं. आणि आता इथलं नेचर जर स्वच्छता पण खूप आहे, म्हणजे कुठंच कचरा वगैरे दिसत नाहीये हे बघा. आणि आता मी आली आहे छोट्याशा झरण्याजवळ. तर हा झरणा वरतून डोंगरावरून वाहत येतोय आणि हे पाणी जे असतं ते एकदम स्वच्छ असतं, नितळ असतं. तर आता पहिले आम्ही वॉटरफॉलकडे जाणार आहे, मग नंतर असे छोटे छोटे धबधबे आपण बघणार आहोत, कारण ऑलरेडी उशीर झाला आहे. घरातून निघताना आम्ही उशीर आलो ना. तो झरणा असं इकडे वाहताना येताना दिसतोय. तर जसं काश्मीरमध्ये छोटे छोटे झरणे वाहताना दिसतात त्याच पद्धतीने इकडे पण तसेच दिसतात. हे असे उंचच उंच झाड आहेत इकडे.
लागलं.
भूक लागले, आता आपण आपल्या स्पॉटवर पोहोचणार आहे लक्ष, मग मी तुला खायला देणार आहे. हा भत्ता, तू तुझ्या आवडीचा भत्ता घेतलास ना तो.
काय?
आता आम्ही वॉटरफॉलकडे निघालोय. इथून आता तीन चारच किलोमीटर राहिलेला आहे फक्त. इथं छान नेचर वाटलं म्हणून थोडंसं उतरून घेतला. एक छोटा झरणा आहे त्याच्याजवळ जायचं होतं पण वेळ होईल म्हणून पहिले वॉटरफॉलकडेच जाणार आहे. नको रे. तर इकडे अशी कुडाची घरं आहेत. हो काळा काळा.
ए दीदी, तो भातच आहे का आपण?
काय बाय, भात आहे तो. हा.
तर ही काळ्या काळ्या मध्ये मध्ये दिसत आहे ते भातच आहे.
तो एक आपण एक साईड काय का एक साईड त्या काय म्हणतात त्याला?
अं, सडी भात, एक सडी, एक सडी भात.
हा,
सडी भात.
आपल्याला वाटतं ते दुसरे, पण त्याला तो पण भाताचाच प्रकार आहे म्हणा.
भाताचाच प्रकार आहे ना. आपण त्या दिवशी नाही भात घ्यायला गेलो होतो.
मग अशी बारकी
ते झोपडीवर पाहा तो वेल कसा टाकलेला आहे ना, किती भारी वाटतं
ती झोपडी गेली.
वेल. आता ज्या रूटने चाललो आहे तर तो रस्ता आहे ना गुजरातला जोडणारा आहे. आणि इथून खाली जी आहे ती नदी दमणगंगा वाहताना दिसते, म्हणजे मोठी नदी आहे जी गुजरात आणि महाराष्ट्राला जोडते.
त्याच्या सीमेतून धावते. घे, इथे शूटिंग घेऊन घे आता. चल,
तर इकडे खाली दमनगंगा नावाची नदी वाहते, जी गुजरात महाराष्ट्रात येते. तरी ते छान असं फुल आलेलं होतं म्हणून मी ते लावून घेतलं. मला फुल आवडला, पिंक कलरचं आहे आणि हे जंगलातलं फुल आहे. तर पावसाळ्यामध्ये हे फुलं खूप येतात, येलो कलरचं आणि हा पिंक.
आणि ब्लू नाही केली.
पूर्ण फिरव मस्त पैकी, उभाही फिरव, आडवाही फिरव.
तर इथे मस्त भाताची शेती दिसली आम्हाला, म्हणून थोडासा राऊंड मारायला चाललो आहे भाताच्या शेतीमध्ये. आणि इकडचा व्ह्यू मला खूप आवडला आहे म्हणून थोडे फोटोशूट करणार आहे आम्ही तिथे, म्हणून आम्ही चाललो आहे. तर हे आता भात लागला आहे याला, म्हणजे हे वाळलं की लगेच भाताची कापणी सुरू होते. तर याला अजून साधारण एक दीड महिना तरी लागणार आहे.
मला भूक लागली.
तर आमच्या गावाकडे पण असते, पण एवढी भात शेती नसते. तर इथं पाहिलं तर जिथून तिथून फक्त भाताची शेती आम्हाला बघायला मिळाली आणि एकदम छान व्ह्यू दिसतो त्याच्यामुळे. म्हणजे जिथून पेठ पासून आम्ही वळालो ना, तर रस्त्याच्या दोन्ही साईडला पूर्ण भात शेती केलेली होती. आणि आता जवळपास भात पूर्णपणे मोठा झालेला आहे आणि एक दीड महिन्यासाठी बाकी फक्त. चप्पल घातली रे. फोटोशूट वगैरे झाला आहे आणि आम्ही निघालोय आता वॉटरफॉलकडे. चल लक्ष, हो देणार आहे ना, चल.
आईस्क्रीम आणली असती तर.
हां चल. तर इथं बोर्ड लावलेला आहे, धोकादायक पूल आहे. म्हणजे इथं पुढे ना दमनगंगा नदी आता आपल्याला लागते. ही बघा खूप मोठी नदी आहे, ती गुजरात महाराष्ट्रामधून वाहते.
बाई कोणती
लक्ष, तुला आंघोळ करायचं का नदीत?
आणि कपडे खरं ना?
आणले ना मग, मला माहित होतं ना तुला नदीत आंघोळ करायला आवडते.
हा हा नाही चांगलं करे, पण पहिलेच सांगतो खोल नाही आहे ना.
नाही रे, हे बघ खालचे दगड दिसतायत त्याच्यात एकदम.
खोल असल्यावर मग डुबला असता ना. फक्त एवढी नजर देखू राहिला.
हा मग फोटो काढायचे. चल.
कपडे घे ना
तर आम्ही दमनगंगा नदीजवळ थांबलोय. आता दोन मिनिटाच्या अंतरावर वॉटरफॉल जवळ जाणार आहे.
मम्मी.
त्याच्या आधी आम्ही इथे दमनगंगा नदीवर थांबलोय, थोडं फोटोशूट वगैरे घेऊ.
मम्मी तुझा मम्मी माझे कपडे आणि भेल भत्ता घे ना खायला.
हा तुला आंघोळ करायची वॉटरफॉलवर कर, चल. तर लक्षला आंघोळ करायची नदीवर. आम्ही पण लहान होतो ना, नदीवर आंघोळ करत असताना कमरे एवढ्या पाण्यात जायचो आणि पोहायला शिकलेलो आहोत.
मम्मी हे पैसे
ए ते बघ गाय बैल ते पण तेव्हा इथं गाई बैल पाणी प्यायला आलेले आहे ना.
मम्मा, लाल शर्ट घातला असतं तर काय झालं असतं?
तर इकडनं रस्ता आहे.
चालेल आंघोळ करायला.
हा हा.
अरे मम्मी,
तर इथे मी गणपतीला हे असे छोटे फ्लॉवर घेतले. चला आता आपण वॉटरफॉल कडे जा, वॉटरफॉल कडे. हा आपल्या गणपतीला फ्लॉवर आणले. हे काय तर ठेवले गणपती. आम्ही आता चाललोय शिंगाळे वॉटरफॉलला. तर शिंगाळे ना
शिंगाळीचे मासे कुठे भेटतील बा विचारतो.
ए पोरांनो, शिंगाळे मासे कुठे मिळता?
हा शिंगाडे
शिंगाळे मासे हा
शिंगाले मासे.
ते भेटत आहे, पण मग उडवावं लागत आहे घरी नाही,
हा का ले आन खाली तिकडं का?
इथं नाही भेटत. हा हा तिकडे भेटतील खाले.
बर. आम्ही आलोय खडकी शिंगाळी वॉटरफॉल कडे आणि ही दमणगंगा नदी आहे. आणि थोडस पुढे आता गेलो एक किलोमीटरवर का शिंग खडकी शिंगाळी म्हणून वॉटरफॉल आहे. तर तिथं असं म्हणणं आहे या लोकांचं का शिंगाळी नावाचे जे मासे असतात, जे शिंगाडे म्हणतो आपण, तर ते मासे तिथं जास्त भेटतात म्हणून त्याला ते नाव देण्यात आलं आहे शिंगाळे वॉटरफॉल. तर तेच आपण बघायला चाललेलो आहे. मी बऱ्याच लोकांना विचारलं की इथं शिंगाळे मासे मिळतात, तर ते बोलले की खाली मिळतात. म्हणजे खाली म्हणजे कुठं, तर आपण आता खडकी शिंगाळे वॉटरफॉल कडे चाललोय ना, तिथं मिळत.
गाइस, यहाँ का गांव बहुत अच्छा है.
नजारा बहुत अच्छा है.
हाँ.
तर हे गाव आहे खडकी. तर आता आपण खडकी गावामध्ये आलोय.
ते वॉटरफॉल कडे जायचं, गाडी इथं लावली चालेल का? का तिकडे जाते गाडी? बर बर.
आंब्याखाली जागा आहे.
पप्पा मंदिर.
हा तर इथं मंदिर दिसतंय, म्हणजे मंदिरच्या तिथंच तो वॉटरफॉल आहे. इथे आम्ही गाडी पार्क करू आणि या मंदिराच्या तिथेच तो धबधबा आहे, तिथे आपण जाणार आहे. तर इथे आंब्याच्या झाडाखाली आम्ही गाडी पार्क केली आहे आणि आता इथून थोडंसं अंतरावर फक्त चालत जायचंय.
इकडे खाली हे मंदिर दिसतंय आणि तिथेच वॉटरफॉल आहे.
ते दाखव
आणि झाड बघ ना लक्ष किती मोठं आहे, बापरे.
मी फेकून टाकले आता याला.
पहिले इकडे जाणार आहे आणि तिथे पण एक दुरून असं वॉटरफॉल दिसतोय, पण तिथे जाता येतं की नाही, पण उजेड आहे तोपर्यंत आम्ही इकडे जाणार आहे.
लक्षू, गाड्यांकडे लक्ष दे जरा.
एकदम Switzerland ला आल्यासारखं म्हणजे फील होतंय.
मिनी Switzerland म्हणूया आपण याला, असं म्हणूया.
मिनी Switzerland बघूया आपण आता. <laughs> तेच ते उंच झाडे, हिरवळ, असं नेचर बघणार आहोत. तर थोडं उजाड आहे म्हणून पहिले इकडे जाणार आहोत आणि नंतर मग वॉटरफॉलकडे जाणार आहे. आणि लक्ष इथं झऱ्यामध्ये मस्त पाणी पाणी खेळ मासे दिसताय का? मग
मासे येत नाही,
पाणी स्वच्छ आहे ना?
मासे स्वच्छ आहे पण
गाडी तिथे पार्क केली, त्या साईडने वॉटरफॉल आहे आणि इकडच्या साईडने हा जर नजारा बघाल तुम्ही तर मी इथं आल्यानंतर एकदम चकित झाले. इथला नजारा इतका सुंदर आहे की मिनी Switzerland ला आल्यासारखं फील होतं. इथले ते झाडं, तो निसर्ग, तो हिरवं हिरवं इतकं छान वाटतंय. आणि इथे एक वॉटरफॉल पण आहे डोंगराच्या कुशीत, तर तिथे आपल्याला जायला उशीर होईल म्हणून आम्ही इथपर्यंत चाललोय.
अपू स्टॉप करा ना, स्टॉप
तर इथं आल्यानंतर Switzerland ला आल्यासारखंच फील होत आहे आणि Switzerland ला जायची गरजच नाहीये.
मम्मा, स्टॉप करा पप्पा,
तर एकदम इथं आल्या महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला मिनी Switzerland बघायला मिळतो.
स्टॉप करा, स्टॉप करा अपू, स्टॉप करा ना
तर मला खरंच इथं आल्यानंतर हा निसर्ग बघायला मिळाला आणि तुम्ही सुद्धा आल्यानंतर तुम्हालाही हा निसर्ग खूपच आवडेल. इतका सुंदर आहे की बस कधी तुम्ही आल्यानंतर इथे या निसर्गाचा आनंद जरूर घ्या.
अपू, स्टॉप करा.
पळा, पकडा पकडा पकडा. फिरून आलो आणि आता निघालोय वॉटरफॉलकडे. थोडा नाश्ता वगैरे केला.
पुढे आमचा
छोटासा गाईड चाललाय आमचा.
हा तो आमचा टीम लीडर आहे.
<laughs> मस्त इथं एक मंदिर आहे नदीकाठी. ही दमनगंगाच नदी आहे आणि इथंच खडकी झिंगाळी वॉटरफॉल आहे, म्हणजे खडकी गावाच्या एकदम जवळ हा खडकी गाव आहे. आणि इथंच म्हणजे निसर्ग पण खूप छान बघायला मिळतो. खरंच आपल्या महाराष्ट्रात सुद्धा खूप असे काही ठिकाणं आहेत की जिथे निसर्ग खूप छान आहे. खरं तर हे लोकेशन सांगायला नाही पाहिजे व्हिडिओमध्ये, त्याचं कारण असं की लोकांना जेव्हा लोकेशन माहीत होतं तेव्हा तिथे वर्दळ वाढते, लोकांचं येणं जाणं वाढतं आणि सगळं निसर्ग खराब करून ठेवतात, त्याच्यामुळे नाही सांगितलं पाहिजे.
हे मंदिर आहे, कसलं आहे बघू आपण. तर हे मंदिर आहे, मंदिर बंद आहे. मंदिर कशाचं आहे दादा? दत्त मंदिर आहे. बंद आहे? बंद असतं का?
मम्मा ती पाहिजे.
होय, इथं तर डायरेक्ट विहीर आहे. हाच रस्ता आहे का, दुसरा नाही आहे उतरायला?
ए बरं, मी काय म्हणतो पोरांना, तुम्हाला तो शेवखंडीचा वॉटरफॉल ऐकले? दाभाडी तर दाभाडी आणि म्हैस म्हैसगंजच्या इथं तुला जाणार पत्ता विचारलं, कोणालाच सांगता येऊन राहिलं. इथं असं कुठे पर्यंत इथं पायऱ्या आहे का?
तर आम्ही इथे आलोय, विहिरीच्या तिथून रस्ता आहे.
नाही. बरं.
घ्या हो त्याला हाताला पकडा, नाही तर उचलून घ्या.
ए तू पहिला आता थांब. चल चल, कार्यकर्ता बिअर बिल चला.
बॅग पकड रे,
उचलून घेऊ का?
उचलून घ्या त्याला, उचलून घ्या.
बर चल.
पप्पाच्या हाताला पकड.
पकडतोय. काय झालं आता? ये बाई.
किती मोठी विहीर आहे, नदी किनारीच आहे म्हणून रिव्हर्स वॉटरफॉल सारखं दिसतंय, कारण पाणी वरती उडताना दिसतंय. वॉटरफॉल वर आलोय. इथे बॅक साईडला मस्त सूर्यकिरणांची हे पडली आहे, त्याच्यामुळे रे-, रेनबो पण दिसतोय आम्हाला आणि तुम्हाला पण दिसला असेल रेनबो. तर इथे वॉटरफॉल बघून झालाय आणि लक्षला आंघोळ करायची आहे म्हणून आम्ही उथळ पाण्याकडे चाललोय, म्हणजे नदीकडे. पडताना असं तुषार उडताना दिसता बघा.
पहिले शूज काढ ना.
आणि आता सनसेट होतोय.
बस. व्यवस्थित काढायची.
चल मी आंघोळ घालून देते.
तुझे चला.
मम्मा, आता घरी जायचंय. आंघोळ बी केली, मजा बी वाटली. मी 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 नवीन कपडे बी घातले आणि एवढे शंख बी जला केली.
लक्षला शंख गोळा करायची फार इच्छा असते. प्रत्येक ठिकाणी गेला का तो शंख गोळा करत असतो. चला.
आणि मम्मी, बीच मध्ये कुठे बी शंख राहतात, एक साथ नाही राहते.
हो ना.
ते ना.
शेव- शेवटचा स्पॉट होता आणि संध्याकाळ पण होते, म्हणून आम्ही आता निघतोय घराकडे. तर मस्त वाटलं आम्हाला इकडचा निसर्ग, नवीन काहीतरी बघायला मिळालं. प्लस इथे गर्दी पण नाहीये.
गाईज, आता आपण तुम्हाला घरी भेटू.
तर अजून पण डोक्यावर पाणी घेऊन जातात झिऱ्याचं.
तिकडं नाही, असं वरून वरून आहे, वरून वाट.
आणि इथे विहीर पण आहे.
थांबा आपू, थांबा थांबा.
आमचा हा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अन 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 आपण तुम्हा आणि आपण तुम्हाला घरी भेटू.
बाय बाय. बरं, आता इथे लोक अजून पण डोक्यावर पाणी वाहत आहे.
बरं ऐक.
म्हणजे इथं जवळपास नदी आहे, मोठी विहीर आहे, तरी सुद्धा त्यांचं पाणी वाहण्याचं.
आणि मम्मी, मम्मी, मम्मी,
आणि पावसाळा आहे शिवाय, तरी सुद्धा पायपीट त्यांची थांबत नाही पाणी वाहण्याची.
मम्मी, मम्मी, आता जय श्रीराम.
अ शंकर भगवानचं मंदिर आहे, जा लक्ष. आणि दत्त दत्तांचं पण आहे, पण ते बंद आहे.
जा रे, जाऊन पाय पड.
कळलं ना.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर.